म्हणजे गेली सदोतीस वर्ष कलामंडळ चालू आहे, हे केवळ रसिक प्रेक्षकांमुळे व कलाकार यांच्यामुळे. कलामंडळ हे कलापिनीचा एक मोठा पाया आहे. आपण कलामंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मोठ्या कार्यक्रमांमध्ये कलापिनीतर्फे दोन व्यावसायिक नाटके, कलापिनी निर्मित नाटक व एकांकिका, दिवाळी पहाट, कोजागिरी पौर्णिमा, वर्षांत रंगारंग कार्यक्रम व इतर खूप सारे कार्यक्रम आपण सादर करतो. या वर्षातही वर्षांत नाटक तू भेटशील नव्याने अर्थात अमेरिकन अल्बम आपण सादर केला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी प्रथम नाटक ज्याची त्याची लव स्टोरी आपण एकोणीस एप्रिलला घेऊन येत आहोत. हे नाटक पाच पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे. या नाटकाचा आनंद घेण्यासाठी लवकर लवकर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा कलापिनीची मेंबरशिप घेतली तर हरकत नाही. पुढच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढ्या कमी शुल्कात आपणाला हे सगळे कार्यक्रम बघायला मिळतात. त्याचप्रमाणे कलामंडळामुळे नवीन कलाकार घडतातच आणि त्याप्रमाणे नवीन प्रेक्षक वर्गही मिळत जातो. कित्येक ठिकाणी प्रेक्षक आहेत तर कलाकार नाही किंवा कलाकार आहेत तर प्रेक्षक नाही असे घडते. पण या ठिकाणी प्रेक्षक आहेत, कलाकार आहेत आणि रंगभूमी आहे. या सगळ्या सगळ्यामुळे कला मंडळाची चळवळ गेली तीन पिढ्या सतत चालू आहे. आपल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींच्या सहकार्याने प्रसिद्धीच्या माध्यमातून ही चळवळ अशी चौथ्या पिढीत सुद्धा चालू राहणार आहे याची मला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.
आणखीन एक आनंदाची गोष्ट म्हणजे तीन एक सप्टेंबरला महिला मंचचा जो वर्धापन.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.